नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मिशन स्कॉलरशिपमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये नाम, सर्वनाम या शब्दांच्या दोन जाती पाहिल्या पहा. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शब्दांची पुढची जाती म्हणजे विशेषण. विशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. म्हणजे जे नाम आहे त्याच्याबद्दल काहीतरी विशेष माहिती असते, काहीतरी आपल्याला त्याबद्दल कळतं की हा मुलगा असा आहे किंवा ती मुलगी तशी आहे, त्या शब्दाला विशेषण असे म्हणायचे. आता इथे दिले पहा, मोठी बहीण. मोठी या शब्दावरून कळालंय की बहीण कशी आहे, तर मोठी आहे. पुढचा आहे काळा कुत्रा. काळा या शब्दावरून आपल्याला कळलंय कुत्रा कसा आहे, तर तो काळ्या रंगाचा आहे. म्हणजे आपल्याला तिथे तो शब्द काहीतरी विशेष माहिती त्या नामाबद्दल सांगते, म्हणून त्याला आपण विशेषण म्हणतो. वरील वाक्यात मोठा, काळा हे शब्द अनुक्रमे बहीण, कुत्रा या नामाबद्दल विशेष माहिती सांगतात, म्हणून मोठी, काळा ही विशेषणे आहेत. समजा आपण आणखी एक वाक्य पाहू पहा की सुमन सुंदर मुलगी आहे. सुमन सुंदर मुलगी आहे. सुमन हे नाम झालं. सुमन कशी मुलगी आहे, कशीने आपण ज्यावेळेस प्रश्न विचारला त्याला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं कशी मुलगी आहे, तर सुंदर मुलगी आहे. म्हणून सुंदर हे काय झालं, विशेषण झालं. आता आपण नमुना प्रश्न पाहूया. पुढील वाक्यातील विशेषण ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. चिंच आंबट आहे. मी तुम्हाला उदाहरण सांगितलं त्यावेळेस सांगितलं का आपण त्याला कशीने प्रश्न विचारू, कशीने, नामाला कशीने प्रश्न विचारला. चिंच आंबट आहे, चिंच कशी आहे, तर आंबट आहे, म्हणजे आंबट हे आपलं विशेषण झालं. ओके, चला तर आता आपण सराव संच 7 सोडवूया. पुढील प्रत्येक वाक्यातील विशेषण ओळखून त्याच्या योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पहिला प्रश्न आहे पर्वत उंच आहे. आता आपण चिंच कशी आहे हा प्रश्न विचारला होता. सुमन सुंदर मुलगी आहे या वाक्यामध्ये आपण सुमन कशी आहे असा प्रश्न विचारला होता, कशीने प्रश्न विचारला होता, कारण ते स्त्रीलिंगी शब्द होते. आता इथे पर्वत हा पुल्लिंगी शब्द आहे पहा, त्यामुळे त्याला आपण प्रश्न विचारू कसा या शब्दाने विचारू. कोणत्या शब्दाने विचारायचं, कसा प्रश्न विचारू आपण त्या शब्दाला, नामाला, त्या नामाला आपण कसा या शब्दाने प्रश्न विचारू. पर्वत कसा आहे, उंच आहे, म्हणजे उंच हे आपलं विशेषण झालं. आपले उत्तर झालं पर्याय क्रमांक 3. तुमची लेक हुशार आहे. पहा, तुमची लेक, लेक म्हणजे इथे आता स्त्रीलिंगी शब्द झाला. स्त्रीलिंगी शब्द आहे म्हणून मग मी त्याला प्रश्न विचारेन कशीने. तुमची लेक कशी आहे? तुमची लेक आहे हुशार, म्हणजे हुशार हे विशेषण आहे आणि आपले उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. आंबा पिकलेला आहे. पहा मुलांनो, आंबा हा पुल्लिंगी शब्द आहे, मग मी त्याला प्रश्न विचारणार कसाने. आंबा कसा आहे? उत्तर आले पिकलेला, म्हणजे विशेषण आहे पर्याय क्रमांक 3 पिकलेला. चौथं वाक्य, हाली ही धाडसी मुलगी आहे. हाली ही कशी मुलगी आहे? मी कशीने प्रश्न विचारला त्याला. हाली ही कशी मुलगी आहे? धाडसी, पर्याय क्रमांक 1 धाडसी. डोळ्यांवरचा काळा चष्मा ठीक करत होते. डोळ्यांवरचा चष्मा कसा आहे? काळा. डोळ्यांवरचा चष्मा कसा आहे? काळा, म्हणजे आपले उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. तर पहा मुलांना, तुमच्या आता एक गोष्ट लक्षात आली असेल की ज्यावेळेस पुल्लिंगी नाम असते त्यावेळेस त्याला कसा या शब्दाने प्रश्न विचारायचा, ज्यावेळेस नाम हे स्त्रीलिंगी असेल त्यावेळेस त्याला कशी या शब्दाने प्रश्न विचारायचा आणि ज्यावेळेस अनेक वचन असेल त्यावेळेस त्याला कसे या शब्दाने प्रश्न विचारायचा. म्हणजे आपल्याला जे उत्तर मिळते ते आपल्या त्या वाक्यातील विशेषण असते. प्रश्न दुसरा आहे, रिकाम्या जागी येणाऱ्या योग्य विशेषणाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. कारले चवीने टिंबटिंब असते. आता इथे कारल्याची चव ही फिक्सच असते, इथं काही बदलणारी चव नसते. कारले चवीने कडू असते. 2 नंबरचं वाक्य आहे, नंदू शाळेत टिंबटिंब गाणी गातो. गाणी कशी असते? सुंदर. नंदू शाळेत सुंदर गाणी गातो. टिंबटिंब मुले शिस्तीने वागतात. अडाणी मुले, शहाणी मुले, वाईट मुले, घाणेरडे मुले. शिस्तीने वागतात म्हणजे ती मुले कशी असणार? शहाणी, अगदी तुमच्यासारखी. झाडांची पाने टिंबटिंब दिसत आहेत. हिरवीगार, वाकडी, सरळ, लाल. झाडांची पाने हिरवीगार दिसत आहेत. पाने कशी असतात? हिरवीगार असतात. लाडू खूप टिंबटिंब आहे. लाडू तिखट असतो का रे? नाही. आंबट असतो का? नाही. खारट असतो का? नाही. लाडू असतो गोड. लाडू खूप गोड आहे. पुढील प्रत्येक प्रश्नातील ठळक अक्षरातील नामासाठी योग्य असणाऱ्या विशेषणाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पृथ्वी कशी आहे? गोल. वातावरण कसे आहे? वातावरणाला आपण प्रसन्न वातावरण आहे असं म्हणतो पहा कधी कधी. आज खूप छान वाटतंय मला, आज वातावरण खूप प्रसन्न आहे.
3, देखावा. देखावा कसा आहे? सुंदर, सुंदर देखावा. 4, थंडी. थंडी कशी असते आता पहा, बोचरी, हसरी, लाजरी, सोनेरी. हसरी थंडी नसते, लाजरी पण नसते, सोनेरी ऊन असते, म्हणजे थंडी आहे बोचरी, पर्याय क्रमांक 1. उन्हाळा. उन्हाळा कसा आहे? कडक, कडक उन्हाळा. या वर्षीचा उन्हाळा पहा मुलांना, खूप कडक गेला सर्वांना. त्यामुळे सर्वांनी काय करा, झाडे लावा. ज्यावेळेस झाडे लावताल त्यावेळेस निसर्गाचा समतोल राखला जाईल, म्हणजे उन्हाळा कडक जाणार नाही. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न 4, पुढील प्रत्येक प्रश्नातील विशेषण नसणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ. विशेषण नसणाऱ्या, इथे लक्षात घ्या. गोड, कडू, मोर, आंबट. आता पहा, गोड हे विशेषण आहे, कडू हे विशेषण आहे, आंबट हे विशेषण आहे, मोर हे पक्षाचं नाव आहे, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. लाल, काळा, आम्ही, पिवळा. लाल, काळा, पिवळा हे तीनही विशेषणे आहेत. आम्ही हे सर्वनाम आहे, ते विशेषण नाही. आणि आपल्याला इथे विशेषण नसणारा शब्द पाहिजे ना. तिसरं, लहान, आपण, मोठा, उंच. आपण, आपण हे सर्वनाम आहे, विशेषण नाही. राम चांगला, वाईट, घाणेरडा. राम, राम हे नाम आहे, ते विशेषण नाही. चांगला हे विशेषण आहे, वाईट हे विशेषण आहे, घाणेरडा हे विशेषण आहे. म्हणजे आपले उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. तर अशा पद्धतीने मुलांना आपण सराव संच 7 इथे सोडवलेला आहे आणि मला खात्री आहे की तुम्हाला तो खूप छान पद्धतीने समजलेला असणार आहे. आणि आता तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा आणि आपला सराव संच 7 सोडवा आणि छान पद्धतीने अभ्यास करा. आता आपण भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.